दातांचा पिवळेपणा दूर करण्यासाठी अनेक नैसर्गिक उपायांचा वापर केला जातो. पानांचा वापर पारंपरिक पद्धतीने केल्यास तोंडाची साफसफाई होण्यास आणि दातांचा रंग सुधारण्यास मदत होईल. कडुनिंबाचे पान. कडुनिंबाच्या पानामध्ये अँटी बॅक्टेरियल आणि अँटी फंगल गुण असतात, ज्यामुळे तोंडातील बॅक्टेरियाज आणि फंगसशी लढण्यास मदत होते. दातांमध्ये कॅव्हिटी आणि हिरड्यांचे आजार होत नाहीत. नियमित त्याचा वापर केल्याने प्लाक आणि टार्टर कमी होते, ज्यामुळे दात पांढरे होतात. जांभळाची पानं. जांभळाच्या पानात अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी मायक्रोबियल गुण असतात, ज्यामुळे हिरड्यांची सूज कमी होते. तोंडातील बॅक्टेरियांशी लढता येतं. नियमित हा उपाय केल्याने दात स्वच्छ राहतात. तुळस. तुळशीच्या पानांमध्ये अँटी बॅक्टेरियल गुण असतात, ज्यामुळे तोंडातील बॅक्टेरिया कमी होतात. तुळस दातांवरील डाग हटवण्यास मदत करते, ज्यामुळे दात स्वच्छ आणि साफ दिसतात. तमालपत्र. तमालपत्र पारंपरिक स्वरूपात दातांना पांढरं करण्यासाठी वापरले जाते, ज्यामुळे तोंड साफ होण्यास मदत होते. सुकलेले तमालपत्र वाटून त्याची पावडर बनवून घ्या. यात थोडी संत्र्याच्या सालीची पावडर मिसळून दात घासून स्वच्छ करा. पुदिना. पुदिन्याच्या पानात अँटीबॅक्टेरियल गुण असतात, ज्यामुळे तोंडातील बॅक्टेरिया कमी होण्यास मदत होते आणि श्वासाचा दुर्गंध येत नाही, ज्यामुळे दात पांढरे शुभ्र दिसतात. ताजी पुदिन्याची पानं चावून खाल्ल्याने दात आणि हिरड्या स्वच्छ होण्यास मदत होते. रोज दात 2 वेळा स्वच्छ घासत जा. 2 वेळा दात घासण्याची सवय ठेवल्याने दातांना कीड लागण्याची शक्यता कमी असते.